पंढरपूर हे संतांचे माहेरघर तर Shegaon हे भक्तांचे असं म्हणतात, कारण शेगावीचे संत गजानन महाराज हे पंढरपूरच्या विठुरायाचे भक्त होते. ते दरवर्षी पंढरपूरला जायचे. जेव्हा त्यांचा अवतार समाप्तीची वेळ आली होती तेव्हाही ते पंढरपूरला जाऊन आले होते आणि केवळ पंढरीरायाच्या सांगण्यावरूनच त्यांनी शेगावात समाधी घेतली आणि म्हणूनच शेगावला भक्तांचे गाव म्हणतात. पण या संत गजानन महाराजांचा जन्म नेमका कसा झाला? ते शेगावात थेट प्रकट झाले का? तर नाही, त्यांचाही सर्वसामान्य माणसासारखा जन्म झाला होता. पण तो कसा? त्यांच्या आईबाबांचे नाव काय आणि ते शेगावात नेमके कसे प्रकट झाले? कोणाच्या आज्ञेवरून प्रकट झाले? त्यांचे शेगावात येण्याआधीचे कार्य काय होते? त्यांच्या बाललीला काय होत्या? आणि त्यांना सिद्धपुरुष होण्याचा आशीर्वाद नेमका कोणी दिला? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवर. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील थळ या छोट्याशा गावात संत गजानन महाराजांचा भवानीराम साबळे यांच्या कुटुंबात जन्म झाला. गजानन महाराज शेगावी प्रकट झाले ते त्यांच्या तिसाव्या वर्षी, पण त्यांचा जन्म हा इतर मुलांप्रमाणेच आईच्या पोटी झाला होता. त्यांच्या बालवयातच त्यांनी त्यांच्या बाललीला दाखवायला सुरुवात केली होती. ते जेव्हा थळमध्ये होते तेव्हा त्यांनी त्यांच्या अंगावर कधीही कपडे ठेवले नाहीत. त्यांना जेव्हा कपडे घातले जायचे तेव्हा ते त्यांच्या कपड्यांच्या चिंध्या करून टाकायचे आणि त्या बाभळीच्या झाडाला लटकवायचे. त्यामुळे ते जन्मापासूनच ते अगदी शेवटपर्यंत दिगंबर अवस्थेतच राहिले. जन्मापासूनच त्यांना अष्टसिद्ध प्राप्त होत्या. आता या अष्टसिद्धी कोणत्या? तर अनिमा म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे सूक्ष्म रूप धारण करता येणे, महिमा म्हणजे आपल्या इच्छेप्रमाणे मोठे रूप धारण करता येणे, लघिमा म्हणजे पिंजलेल्या कापसाप्रमाणे हलके होणे, तर गरिमा म्हणजे लघिमाच्या उलट खूप जड होणे, प्राप्ती म्हणजे पाताळ तर ब्रह्मलोकांपर्यंत सर्व वस्तूंचे प्रत्यक्ष आकलन होणे, प्राकाम्य म्हणजे इच्छेप्रमाणे अलौकिक गोष्टी घडवून आणण्याचे सामर्थ्य, इच्छात्व म्हणजे संकल्प बलाने सृष्टी, स्थिती आणि प्रलय करण्याचे व चंद्र, सूर्य इत्यादी ग्रहांना ताब्यात आणण्याचे सामर्थ्य, आणि आठवी सिद्धी म्हणजे वशित्व. याचा अर्थ काय? तर लोकपालासह सर्व लोकांना वश करून ताब्यात आणण्याचे सामर्थ्य. या त्या आठ सिद्धी ज्या हनुमानाला सुद्धा प्राप्त होत्या, या आठ सिद्धींद्वारे त्यांनी लहानपणातच त्यांच्या बाललीला करायला सुरुवात केली. भवानीराम साबळे यांनी गजानन महाराजांचे नाव गणोबा असे ठेवले होते. गणोबा लहानपणी निर्वस्त्र असा कोणाच्याही घरी जायचा. आता असा निर्वस्त्र पाहून आल्यावर लोक ऑकवर्ड व्हायचे आणि त्यांची तक्रार ते त्यांच्या बाबांकडे करायचे. बाबांकडे तक्रार केल्यावर बाबा रागवायचे आणि खिडकी नसलेल्या एका बंद खोलीत गणोबाला बंद करायचे. बाहेरून कडक बंदोबस्त करत खोली कुलपाने लॉक करून टाकायचे. पण पाहतो तर काय, लोकांना त्यांच्या अंगणात गणोबा खेळताना दिसायचा. बाबा पुन्हा त्या बंद खोलीत पाहायचे तर गणोबा कोपऱ्यात त्यांच्याकडे तिरक्या नजरेने पाहून गोड हसतोय असा आपला गणोबांनी सगळ्यांना लळा लावून ठेवला होता. आता ते झालं बालपणीचं.
पुढे गणोबा जसा मोठा होऊ लागला तसा तो त्यांच्या मित्रांबरोबर खेळू लागला. मित्र त्यांच्याकडे शिदोऱ्या घेऊन येत आणि सगळे एकत्र जमल्यावर गणोबा त्यांना त्यांच्या दिव्य सामर्थ्याने जागेवर बसल्या बसल्या देहू, आळंदी, पंढरपूर या ठिकाणी फिरवून आणत. लहानपणी गजानन महाराज कोऱ्हाळा गावी गेले होते. कोऱ्हाळा गाव हे महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे, ज्याचा गजानन महाराजांशी विशेष संबंध आहे. आता तो कसा? तर कोऱ्हाळा गावाची ओळख मुख्यतः गजानन महाराजांच्या एका अद्भुत चमत्कारिक घटनेमुळे आहे, ज्यामुळे त्यांनी एका विहिरीत तूप भरल्याचे सांगितले जाते. काय झाले होते तेव्हा नेमकं? तर या गावात आधीपासूनच एक दैवी विहीर आहे. या विहिरीला मनोकामना केल्यानंतर ती पूर्ण झाल्यावर तिथे अन्नदान करण्याची प्रथा आहे. आता गजानन महाराज हे लहानपणी त्या गावांमध्ये गेले होते आणि तिथे अन्नदानाचा कार्यक्रम सुरू होता. गजानन महाराज तिकडे लाडू वाढत असताना तेव्हा पंक्तीतील बसलेल्यांना त्यांना गंमत म्हणून तूप संपलंय तेव्हा लाडू वाढण्याऐवजी तूप आणायला सांगितलं. तर त्यांनी ही विहीर चक्क तुपानेच भरली आणि सगळ्यांची जेवण आटोपल्यानंतर पुन्हा या विहिरीमध्ये असलेल्या तुपाचा त्यांनी पाणी केलं. आजही देवाची बारी म्हणून ही विहीर प्रसिद्ध आहे. यानंतर गणोबा पन्होरा गावातल्या रामभाऊंच्या शेतात गेले. गणोबांना पाहून शेतकऱ्यांचे बैल दावा सोडून पळून गेले. तेव्हा रामभाऊ रागावले आणि गणोबांना पकडायला गेले. तेव्हा तेथून गणोबा कोणाच्याही न कळत गायब झाले. त्यानंतर रामभाऊ घरी येऊन पाहतात तर काय, त्यांचे बैल गोठ्यात बांधलेले होते. गोठ्यांची काळजी घेणाऱ्याने एका लहान मुलाने बैल येथे आणून बांधले असं सांगितलं. रामभाऊ पुन्हा एकदा त्या शेतात गेले तर संपूर्ण शेत हे व्यवस्थित नांगरून तयार झालं होतं. या अशा चमत्कारात तब्बल बारा वर्ष गेली आणि बारा वर्षानंतर गणोबांना एक बहीण झाली. तिचं नाव ठेवलं नुराई. नुराईच्या जन्मानंतर गणोबा म्हणतात काय, तर देवाची दया झाली, माया दिली ही खेळाया, त्या सोडा आमची माया, नुराई सदा सांभाळा. म्हणजेच गजानन महाराजांचा आता तिथून निघाव हे कळलं होतं आणि त्याचप्रमाणे नुराईची धुरा भवानीराम साबळे यांच्या हाती सोपवून ते त्यांच्या पुढच्या कार्यासाठी थळ इथून निघून गेले, ते कायमचेच. त्यानंतर गजानन महाराज हे अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांकडे आले होते. एक दिवस बाल दिगंबर अवस्थेतील गजानन महाराज अक्कलकोट स्वामी समर्थांच्या भेटीसाठी निघाले. स्वामी समर्थ एक दिवस खूप आनंदात होते. माझा गणपती आज येणार असे ते म्हणत होते. दुपारच्या वेळी गजानन महाराज अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या आश्रमात पोहोचले. त्यावेळी स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांना उपदेश करीत असताना त्यांनी बाल गजानन यांना बघताच त्यांना ओळखून त्यांच्याकडे धावत जाऊन त्यांना मिठी मारली. त्यांनी गजानन महाराजांना सिद्ध पुरुष होण्याचा आशीर्वाद दिला. काही दिवस गजानन महाराजांनी स्वामींच्या आश्रमी त्यांच्या सानिध्यात राहिले. आता अशा प्रकारे स्वामींनी बाल गजानन यांना आध्यात्मिक ज्ञानाचे धडे दिले आणि नंतर त्यांना नाशिकला देव मामलेदारांकडे जाण्यास सांगितले व त्यानंतर अकोटला नरसिंह महाराजांकडे आणि तेथून शेगावला जाऊन भक्तांचा उद्धार करावा व तेथेच देह सोडावा असे सांगितले.
त्याचप्रमाणे नाशिक नंतर गजानन महाराजांना देव मामलेदारांनी कावनाई गावात कपिलधारा तीर्थावर जाण्यास सांगितले. तिथे जाऊन त्यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली. तिथे त्यांना संत रघुनाथदास यांनी योग सिद्धी दिली. नंतर नाशकातच संत मेळावा भरला होता, तिथे ते आले होते. तिथे विदर्भातील लाड कारंजा येथून आलेल्या बाळशास्त्री गाडगे यांच्याशी त्यांची भेट झाली. बाळशास्त्री त्यांना पुढे लाड कारंजा येथे घेऊन गेले. त्यानंतर अकोटमध्ये नरसिंह महाराजांच्या सानिध्यात राहून गजानन महाराज हे शेगावाच्या देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर उष्ट्या पत्रवाळीत अन्न खाताना तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर रोजी बंकटलाल अग्रवाल आणि दामोदरपंत कुलकर्णी यांना दिसले आणि हाच दिवस शेगावच्या गजानन महाराजांचा प्रकट दिवस म्हणून साजरा केला जातो. सुमारे बत्तीस वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना येथून मार्गदर्शन केले. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडीचा मंत्र, ज्याचा ते अखंड जप करीत आणि म्हणूनच शेगावीच्या भक्तांनी त्यांना गजानन महाराज असे नाव दिले. गजानन महाराजांना झुणका भाकरी, मुळाच्या शेंगा, हिरव्या मिरच्या, आंबाडीची भाजी, पेढे, खिचडी, पिठी साखर आणि चहा अतिशय आवडत असत. कधी कधी ते अमर्यादपणे खायचे तर कधी तीन चार दिवस ते उपाशीही राहायचे. अशी त्यांची रीत होती. भक्तांकडून येणाऱ्या ताटात पक्वान असो, भाकरी असो किंवा ठेचा असो, ते प्रसन्न भावाने खायचे. भक्तांच्या आग्रहाखातीर त्यांनी चिलीम ओढण्यास सुरुवात केली असली तरीही त्यांनी चिलीम ओढण्याचीही फारशी सवय नव्हती. ते क्वचितच चिलीम ओढायचे. गजानन महाराज यांची सहा फुटी सडसडीत शरीरयष्टी, रापलेल्या तांबूस वर्ण, तुरळक दाढी व केस, वस्त्रविहीन शरीर आणि गुडघ्यांपर्यंत पोहोचणारे हात अशी देहचर्या होती. पाय अनावानी आणि महाराजांची अशी मूर्ती अचानक एखाद्याच्या घरात लगबगीने जात असे. अंगणात किंवा ओसरीत मुक्काम करत मनाला पटेल इतक्या दिवस राहून पुढील मुक्काम गाठत असत. या बत्तीस वर्षाच्या त्यांच्या काळात त्यांनी अनेक भक्तांचा उद्धार केला. भक्तांचा उद्धार करून जेव्हा गजानन महाराजांना कळले की त्यांचा अवतार समाप्तीची वेळ आली आहे, तेव्हा त्यांनी हरी पाटलांसोबत पंढरीला जाऊन देवाकडे विरह सहन होत नसल्याचे म्हटले. त्यांचा मानस पंढरीला समाधी घेण्याचा होता, पण विठ्ठलाच्या आज्ञेने त्यांनी शेगावाला समाधी घेण्याचे ठरवले. ऋषीपंचमी सारख्या पुण्यदिनी त्यांनी भक्त हजर असताना समाधी घेतली. तो दिवस होता आठ सप्टेंबर एकोणीसशे दहाचा. समाधी घेण्यापूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्य लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले होते. तसेच सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगल आरती ओवाळली. समाधीच्या मिरवणुकीत गजानन महाराजांचे भक्त सहभागी झाले होते आणि भक्तांनी शृंगारी रथात ठेवलेल्या महाराजांच्या देहावर अबीर, गुलाल, फुले, तुळशी आणि पैसे उधळले. संपूर्ण शेगावातून मिरवणूक पहाटे मंदिरात आल्यावर महाराजांवर पुन्हा अभिषेक करण्यात आले. त्यांचा देह शास्त्रात सांगितल्यानुसार उत्तरभिमुख असा समाधीच्या जागी ठेवण्यात आला. अखेरची आरती ओवाळली गेली आणि त्यांनी समाधी घेतली. Shegaon येथील हे मंदिर महान संत गजानन महाराज यांची समाधी आहे. एकोणीसशे आठ मध्ये गजानन महाराजांनी स्वतः मंदिराचे स्थान सुचवले होते. मंदिर सुंदर संगमरवरी दगडांनी बांधले गेले होते.
समाधी मंदिराबरोबरच राम, देवी सीता इत्यादी इतर देवी देवतांचे मंदिर आहेत. रिनोव्हेशन केल्यानंतरही मंदिराचे बांधकाम साध्या परंतु भव्य शैलीत आहे. संगमरवरील समाधीस्थळ हे प्रमुख आकर्षण आहे. संत गजानन महाराज संस्थान शेगाव येथे गादी परंपरा नाही. संत गजानन महाराजांच्या शिकवणीमध्ये साधेपणा, परोपकार आणि त्याग यांना प्राधान्य देण्यात आले होते आणि त्यांनी कधीही स्वतःसाठी गादी परंपरेची व्यवस्था केली नाही. त्यामुळेच या मंदिरातला सर्व कारभार सेवाभावी प्रथेप्रमाणे चालतो. संत गजानन महाराजांबद्दल ही माहिती तुम्हाला कशी वाटली? संत गजानन महाराजांच्या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गण गण गणात बोलते. धन्यवाद.